नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर साधारण महिनाभरपूर्वी दोन नव्या मालिका सुरू झाल्या. यामध्ये तेजश्री प्रधानची विण दोघातली ही तुटेना आणि शिवानी सोनारची तारिणी या मालिकांचा समावेश आहे. विण दोघातली ही तुटेना ही मालिका सध्या सायंकाळी साडेसात वाजता ऑन एअर केली जात आहे. नवीन मालिका सुरू होण्यापूर्वी वाहिनीवरच्या एकूण तीन मालिकांची वेळ बदलण्यात आली होती. सध्या लाखात एक आमचा दादा ही मालिका सहा वाजता, सावळीची जणू सावली ही मालिका साडेसहा वाजता आणि पारू माल आणि पारू मालिका सात वाजता प्रसारित केली जात आहे. मात्र या वेळांमध्ये आणखी एकदा बदल होण्याची दाट शक्यता आहे. नुकतंच झी मराठीचे एक कार्यक्रम नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी तुला जपणार आहे या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांसमोर दाखवण्यात आल्याचं फोटोमध्ये दिसत आहे. मात्र या फोटोमध्ये तुला जपणार आहेची वेळ सायंकाळी साडेसात वाजता अशी नमूद करण्यात आली आहे. हा फोटो वाहिनीच्या अधिकृत अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तुला जपणार आहे ही थ्रिलर मालिका रात्री साडेदहा वाजता झी मराठीवर प्रसारित केली जाते. ही सिरियल सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता साडेदहा ऐवजी फोटोमध्ये तुला जपणार आहेच्या प्रोमोवर साडेसहाची वेळ दिल्या साडेसहाची वेळ दिसल्याने सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं आहे. सध्या साडेसहा वाजता सावळीची जणू सावली ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे आता या मालिकेची वेळ पुन्हा बदलणार का, की ही मालिका संपणार, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. तुला जपणार आहे मालिकेची वेळ साडेसहा वाजता नमूद केली आहे. दरम्यान झी मराठीच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स देखील केल्या आहेत. तुला जपणार आहे ही मालिका साडेसहाला दिसते, याची सारखी सारखी वेळ का बदलत आहात? एक निश्चित वेळ ठेवा. आता सावलीची मालिका केव्हा दाखवणार, असे प्रश्न युजर्सने या पोस्टवर उपस्थित केले आहेत.